さはそれで私は先生に言って。あにいうふうに言って。それから言うことはできない。

या ठिकाणी जावं आणि दुष्काळाला नोंद द्यावं लागेल अशी स्थिती दिसते त्याची आत्ताच नोंद घ्यावी राज्य सरकारला जागे करावं आणि दुष्काळग्रस्त लोकांना त्यांच्या पशुधनाला पिण्याच्या पाण्याला જે કઈ સાફી લાગે તે સંબંધી જેવડી વ્યવસ્થા કરતા ત્યાં કર ભાગ કરાવ હેતુના ખરીદ પાઉ મહારાષ્ટ્ર એક વૈશિષ્ટ કે જ પાસ હો अपेक्षा अशी आहे की चांगलं पाऊस होईल कारण आत्ताच्या जे पावसाची स्थिती आहे ते आपला प्रश्न सुचत नाही त्यांनी प्रश्न सुचत नाही आणि प्रश्न सोडायचा असेल तर काही लहान सोड महत्त्वाचे होत होत

गुंतवणीच्या संदर्भात आहे त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे खरं म्हणजे तर त्याची मान्यता माझ्या सही नाही झाली त्याचं भूमीपूजनसुद्धा माझ्या उभी झालं पण आपल्याला जे हवे त्याची हृतता आज होत नाही आणि म्हणून या ठिकाणी जी निवेदन आली त्याची बहुतेक निवेदन गुंजवण्याचा कारवा कशा पद्धतीचा असावा आणि जेणेकरून इतर दुष्काळाचा प्रश्न कसा कायम सुटेल यासंबंधीची ती सगळी निवेदन आहेत आणि म्हणून मी एवढं सांगेन आमदार वाटीचे नेते या सगळ्यांना घेऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांना राज्याच्या पालवंध आणि मंत्र्यांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना माझ्या होती एक संयुक्त बैठक घ्यायला लागतो ती सुनाला असेल कदाचित झुंबवायला असेल जिथं मुख्यमंत्री बोलतील त्या ठिकाणी मी जायला तयार आहोत आणि एकदा हे जे गुंतवणीचं वागणं आहे त्याचा सूक्ष्म व्यवसाय करायचा हा विचार सगळ्यांच्या सा मनामध्ये आहे त्याला तुम्हाला लोकांचं सहकार्यावं एक दोष सांगतो की ज्यावेळेला असे फात फाण सुरू करतो आणि त्याला विलंब लागतो त्यावेळेस त्याला फाटे फास होतं कोणी म्हणतं इकडून घ्या कोणी म्हणतं तिकडून घ्या त्यासंबंधी अधिकात अधिक क्षेत्राचा फायदा होत असेल अशी जी योजना आहे त्यासंबंधीचा अग्र त्या ठिकाणी धरावा लागेल आणि ते राज्य सरकारला भाग पाडण्याचं काम आम्ही सगळे मिळून करू एवढाच उल्लेख या ठिकाणी करू शकतो आजी या बैठकीमध्ये किंवा सर्वांशी आभारी मानायचे होते तर काही निवडणूक झाली त्या निवडणुकीकडून तुम्ही उत्तम प्रकारचं लक्ष दिलं आणि फुलंदर तालुका पण मोठ्या मताची आघाडी द्यायला यशस्वी चांगलं काम त्या ठिकाणी केलं आज खरं तर ज्यांना निवेदन दिलं त्यांची इच्छा यायची इच्छा होती पण आज त्यांना काम परदेशामध्ये जावं लागलं आणि त्याचं महत्त्वाचं कारण त्यांचे चिरंजीव इंग्लंडमध्ये शिकतात त्यांचं शिक्षण पूर्ण झालं आणि आज फर्जीदान समारंभ आहे त्यामुळे आपल्या मुलाच्या फजीदान समारंभाला आणि मुलीच्या फर्जीदान समारंभाला हजर राहावं असं मीच त्यांना सुचवलं आणि त्यामुळे त्यांची इच्छा यायची इच्छा असतानासुद्धा सुशिया तरी या ठिकाणी येऊ शकलं नाही पण आत्ता सांगितल्या प्रमाणात त्याच्या सुद्धा त्यांची शक्त विक्र झालेली दिसते फेर चालल्याच्या नंतर त्या नक्की येते त्याहीपेक्षा हा जो गुंधवण्याचा येणार आहे तो सोडवण्याच्यासाठी त्यांच्या आमदारांच्या विरोध हा पुढाकार असेल ही खात्री मी या ठिकाणी दिली आणखीन काही गोष्टी आहेत आज आणखीन काही गोष्टी आहेत देशाचं राजकारण हे बदलते गेले दहा वर्ष एक विसिष्ट राज्य देशामध्ये होते आणि त्यांच्या हातात सत्ता गेली पण दहा वर्षाची सत्ता आणि या वर्षात सत्ते ठरतो दहा वर्ष त्यांच्या हातामध्ये स्वच्छ भगवत होतं आणि अपेक्षा अशी होती की समाजाच्या सगळ्या धर्माच्या धर्तीच्या भाषेच्या लोकांना त्यांनी एक प्रकारची धोरणात्मक निर्णय घ्यायची आवश्यकता होती पण त्यांची निर्णय घेण्याची पद्धत जी होती ती समाजातल्या काही घटकांच्याबद्दल मनामध्ये आकर्ष असावा अशा प्रकारची होती दुर्दैवानं त्यांची काही भाषणं झाली ती भाषणं देशाच्या एकजुकीला तला देणारी होती राज्याचा देशाचा प्रमुख जो असतो तो हिंदुस्थानचा प्रमुख असतो त्याची जबाबदारी असते सगळ्यांच्या हिताची दखल करणार पण प्रधानमंत्र्यांशी काही ठिकाणची वाचणं त्यांनी काही गोष्टी सांगितल्या त्यांनी धर्माचा सा उल्लेख केला नाही पण उल्लेख न करता लोकांना समजेल अशा प्रकारचा निकाल त्यांनी घेतला आणि त्यांनी वाचनामध्ये सांगितलं की ज्या समाजात अधिक मुलांना जन्म दिला जातो त्या जा लोकांच्या हातात सत्ता गेली तर तुमच्या भगिनीच्या गळाचं मंगळसूत्र काढून घेतलं नाही असं म्हणण्याचं काही कारण नव्हतं म्हणजे वडिनीचं मातेचं वर्ग सुटला हात लावण्याची प्रवृत्ती या देशात स्वतःची नाही आहे त्याने आणखीन काही भाषणं केली शेतकऱ्यांच्या वेळामध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही जर माताला चुकला तर तुमच्याकडे जे दोन मशी असतील त्याची एक माहिती घेऊन जाते मला महाराष्ट्राच्या विधानसभेत देशाच्या लोकसभेत राज्यसभेत विधान परिषद जाऊन मध्ये जाऊन दाव, यंदाच्या वर्षी छप्पन वर्ष राहील <प्णलियों> या देशात छप्पन वर्ष सदस्य सालापासून आजपर्यंत एकही दिवसाची खादा न घेता निवडून आलेला दुसरा कोणी नाही आणि त्यामुळे या छप्पन वर्षाचे अनेक प्रधानमंत्री पाहिजे पक्ष भिन्नता असेल पण देशाचा विचार तरी शोधला नाही असं अनेकांच्या बाबतीत बोलते असं मी आधी वाच आमच्या एक काम केलं पण ते असेल घेतली हल्लीच्या राज्यकर्त्यांनी वेगळी भूमिका घेतली आणि त्याचं कारण त्यांच्याकडं भक्त होतं आणि त्यांची विचारधारा होती सगळी मागे आम्ही सगळ्यात खुले होते लोक तो गेले <स्थोस> महाराष्ट्राच्या शरीरामध्ये आज मी आमदार होतो तेव्हा माझ्या घरात कोणी आमदार होत पण भावकेला फायदे आमदारची वादेने दिली बाबूला <laughs> त्या लाव। काळामध्ये आणि म्हणून ती एक विचारधारा होती समाजाची विचारधारा होती येश जोशी नानासाहेब गोरे अनेकांचा विचार या तालुक्यामध्ये विशेषतः या आढावामध्ये स्वीकारणारा फार मोठा वर्ग होता त्या रस्त्याने जायचं शिकवण विचाराची या तालुक्यामध्ये आहे या आढावामध्ये आहे आणि त्यामुळे साहजिकच समाजाच्या सगळ्या जातीच्या धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन फिरून जायचं ही विचारधारा आपल्या सगळ्यांच्या अंतकरणामध्ये असतो नेमकं त्या ह्याच्या वेगळं काम आजचे राज्यकर्ते ठरतात दहा वर्ष सत्ता होती पण आज चित्र बदल आज लोकांनी सत्ता त्यांच्या हातात दिली पण त्यांना बहुमत मिळालं नाही चंद्राबाबू नायडू आंध्राचे आणि बिहारचे नितीश कुमार यांची मदत नसती तर त्यांचं सरकारच झालं नसतं या दोघांच्या दो मदतीनं आज त्या ठिकाणी सरकार झालं याचा अर्थ एक सरकार समजायचा की सत्ता किती महत्त्वाची असते जबरदस्त असते आणि ती सत्ता जर धोक्यामध्ये गेली आणि पाय जमिनीवर राहिले नाही तर गे या देशाचा सामान्य माणूस योग्य दिवशी योग्य निकाल घेतो आणि तो निकाल यावेळी लोकांनी घेतला जे की चालत होतं म्युझीची गॅरंटी आता ती गॅरंटी चालत नाही आणखी अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या त्या लोकांनी निकाल घेतला की दहा वर्ष आम्ही बघितलं पण तुमची गॅजांची जर सगळ्यांच्या हिताशी नसेल तर ही गॅजांची काही मान्य होणार नाही आणि तो निकाल लोकांनी घेतला आणि स्वच्छ बहुमत दिलं नाही ही स्थिती आज देशामध्ये आली आहे आणि त्यामुळं आमचा प्रयत्न आहे की देशातील राज्याचे विरोध लो पक्षाचे लोक एकत्र त्यांना विरोधासाठी विरोध नाही राज्याच्या जनतेच्या हिताची जखम करणं जर राज्यकर्त्यांच्याकडून होत नसेल तर गफ बसायचं नाही लोकशाहीच्या चौकशीत बसून आपली मतं मांडायची आणि हे करण्याच्यासाठी जबरदस्त विरोधी पत्र आज हवा आहे आणि तो उभा करण्याच्या संबंधीची कामगिरी आम्ही सगळे नेऊन करू हा विश्वास या ठिकाणी मी गेल्या दहा पंधरा दिवसामध्ये मी असेल सोनिया गांधी असेल राहुल गांधी असतील किंवा महाराष्ट्राचे काँग्रेस असेल उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे की एका विचाराने जायचं लोकांच्या सुखदुःखाच्या संबंधी जाणून राहायचं आणि त्यांचं दुःख कसं कमी करता येईल त्यासाठी लोकांनी आपल्या संधी दिली त्या संधीचा पुणेकर उपयोग करायचा आणि या पद्धतीने आमची पावलं ही चालणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला सगळ्यांची साथ नेहमीच असते याही वेळेस राहील आणि तुमच्या सवचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाची सवलभ करण्याच्यासाठी आमचे आमदार आणि बाकीचे सगळे सहकारी यांना मनोम घेऊन आमच्याकडून पावलं जातील आणि निर्णय घेऊन तुम्हाला एकमटाचा आधार दिला जाईल हेच या ठिकाणी मी सांगतो आणि म्हणजे सकाळी अतिशय थोड्या सूचनेमध्ये तुम्ही या ठिकाणी एकत्रित आलात आम्हाला लोकांची भूमिका ऐकून घेतली तुमची मतं आम्हाला सांगितली आधीच्या वाक्याने प्रश्न सांगितले त्याबद्दल आभार मानतो माझे दोन शब्द नावाखाली काही गोष्टी मदतीच्या सरकारने थांबवल्या तो एक दोन दिवस थांबला सगळं आम्ही सहना ग्रामपंचायत Then see the cook here on that. Here's the